विनोदी भूमिकांमध्ये ज्यांच्याशी टक्कर घ्यायला भले भले कलाकार घाबरायचे अशा दादा कोंडकेंना पुरून उरणारी अभिनेत्री म्हणजे usha chavan. Marathi सिनेसृष्टीत फारच कमी अशा अभिनेत्री होऊन गेल्या ज्या आपल्या बिनधास्त आणि दमदार अभिनयासाठी प्रसिद्ध होत्या. usha chavan त्यापैकीच एक. दादांचे सिनेमे तर त्यांच्या या लाडक्या गंगीशिवाय अपूर्णच असायचे. सहज सुंदर अभिनय, विनोदाचं उत्तम टायमिंग, त्याला नृत्याची आणि गायनाची जोड, usha chavan म्हणजे मनोरंजनाचं कंप्लीट पॅकेज. मात्र त्यांचा हा चित्रपटसृष्टीतला प्रवास कसा सुरू झाला, त्यात त्यांना कोणाकोणाची साथ मिळाली, त्यांना आलेलं यश अपयश याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या या बायोग्राफीच्या माध्यमातून. usha chavan हे नाव ऐकलं तर आठवतं ते म्हणजे दादा कोंडकेंच्या चित्रपटानं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेला काळ. दादांच्या चित्रपटांमध्ये कलाकारांचा ठरलेला एक संच असायचा. usha chavan यांचा जन्म 17 ऑक्टोबर 1955 रोजी पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द या गावी झाला. उषा यांचे आई-वडील दोघेही तमाशा कलाकार होते. सुशीला, रजनी आणि उषा अशा या तिघी बहिणी. आई हिराबाई अवसरीकर या बैठकीच्या लावणीसाठी प्रसिद्ध होत्या, तर वडील दत्तात्रय चव्हाण हे देखील तमाशा कलावंत होते. अवसरी खुर्दच्या विजयानंद टॉकीजच्या इथं हे कुटुंब राहायला होतं. या ठिकाणी तमाशा रसिकांचा कायम राबता असायचा. usha chavan यांच्या आई हिराबाई यांनी एकेकाळी शिवजन्म नावाच्या एका मूकपटात काम केल्याचं देखील सांगितलं जातं. शिवाय थोरली बहीण सुशीला यांनी देखील प्रभातच्या गुरुदत्त या सिनेमात अभिनयासोबत गायन देखील केलं आहे. usha chavan यांच्याजवळ कलेचा वारसा हा त्यांच्या आईकडूनच आला. मात्र लहानपणी त्यांना अभिनय नृत्याऐवजी गायनाची आवड होती. त्यावेळी गावात जत्रा उत्सवात लहान मुलांच्या गायन नृत्याच्या स्पर्धा व्हायच्या. त्यावेळी 10 वर्षांच्या उषा गायनाच्या स्पर्धेत भाग घ्यायच्या. आज एक उत्तम नृत्यांगना म्हणून प्रसिद्ध असलेल्या उषा यांना त्या काळात नृत्य करायला काही जमायचं नाही. हिंदी मराठी चित्रपटातील गाणी गाऊन दाखवली की त्यांना बक्षीस म्हणून पैसे मिळायचे. मात्र नृत्याच्या स्पर्धेत बक्षिसाची रक्कम जास्त असायची. हे पाहून त्यांनी देखील नृत्य शिकायचं ठरवलं. मात्र उषा यांना नृत्य काही जमायचं नाही. हे पाहून उषा यांनी आपण नृत्य शिकायला हवं असं मनापासून ठरवलं. यातूनच त्यांना नृत्याची आवड निर्माण झाली. मात्र नृत्य शिकण्यासाठी काही साधन उपलब्ध नसल्यानं त्यांनी एक शक्कल लढवली. शाळेतून आल्यावर 11:30 वाजता आकाशवाणीवर कामगार सभा नावाचा कार्यक्रम लागायचा. या कार्यक्रमातील गाणी ऐकून ऐकून त्यावर डान्स करायला usha chavan शिकल्या.
पुढे जाऊन आपल्या बहिणींकडून त्यांनी नृत्य व लोककलेचे धडे घेतले. usha chavan यांचं शिक्षण केवळ 7वी इथपर्यंतच झालं. चित्रपटात येण्याअगोदर usha chavan यांनी तमाशा पार्टी, लोककलेत काम करायला सुरुवात केली होती. usha chavan यांच्या नृत्याची ख्याती इतकी वाढली होती की त्यांच्या नावावर लोक गर्दी करू लागली होती. पुढे जाऊन त्या नाटकातून भूमिका करू लागल्या. लवंगी मिरची कोल्हापूरची हे त्यांचं अरुण सरनाईक यांच्याबरोबर काम असणारं नाटक खूप गाजलं होतं. दरम्यानच्या काळात उषा मराठी चित्रपटात बॅक डान्सर म्हणून काम करू लागल्या होत्या. त्यासाठी त्यांना दिवसाला 15 रुपये इतकं मानधन मिळायचं. usha chavan या सवाल माझा ऐका चित्रपटात जयश्री गडकर यांच्या मागे बॅक डान्सर म्हणून देखील नाचल्या होत्या. उषाताईंचा रंगभूमीवरून चित्रपटात प्रवेश अगदी अचानक आणि योगायोगानं झाला. त्यांच्या नाटकातील भूमिका पाहून संगीतकार राम कदम यांनी usha chavan यांचं नाव दिग्दर्शक अनंत माने यांना एका भूमिकेसाठी सुचवलं. अनंत माने यांना देखील उषा त्यांच्या चित्रपटातील भूमिकेसाठी योग्य वाटल्या. अनंत माने यांनी usha chavan यांना काम करण्याबाबत विचारलं तेव्हा मागच्यासारखं नाचाचं काम असणार ना, पण यावेळी मी दिवसाला 15 रुपये घेऊन काम करणार नाही, 20 रुपये घेईन असं बजावलं. त्यावर माने म्हणाले, अगं तुला यावेळी मागे नाचायचं नाहीये, तुला या चित्रपटात नायिका म्हणून काम करायचंय. हे ऐकून उषाताईंना धक्काच बसला. आपल्या कुटुंबियांना याबद्दल माहिती देताच जर उषाने चित्रपटात काम केलं तर तिचं नाव सिनेस्टार usha chavan असं लागेल आणि आपल्या लोककलेच्या कार्यक्रमासाठी त्याचा चांगला फायदा होऊ शकतो असं उषाताईंच्या बहिणीला वाटलं आणि त्यांनी उषा यांना सिनेमात काम करण्यासाठी प्रोत्साहित केलं. उषा देखील त्यासाठी तयार झाल्या. लोककलेत अभिनय छोटा मोठा केला असला तरी चित्रपटातील अभिनयासाठी लागणारं कौशल्य त्यांना अजून अवगत करायचं होतं, ते त्यांनी केलं नव्हतं. शिवाय या चित्रपटात त्यांना डोंबारणीचा रोल करायचा होता, ज्यासाठी डोंबाऱ्याचे खेळ देखील शिकणं गरजेचं होतं. मात्र मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर उषा यांनी आव्हान स्वीकारलं आणि पूर्ण देखील केलं. हा चित्रपट होता 1965 सालचा केला इशारा जाता जाता. अनंत मानेंनी पहिल्यांदाच आपली नेहमीची नायिका जयश्री गडकर यांना सोडून नृत्य समूहातून नाचणाऱ्या usha chavan यांना नायिका म्हणून काम करण्याची संधी दिली होती आणि या संधीचं उषाताईंनी देखील सोनं केलं होतं. त्यांच्या या पहिल्याच चित्रपटानं तिकीटबारीवर अक्षरशः धमाल उडवून दिली. या पहिल्याच चित्रपटात त्यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयाबरोबर नृत्य कौशल्यानं साऱ्या प्रेक्षक वर्गाला जिंकलं होतं. या चित्रपटाद्वारे usha chavan यांची नायिका म्हणून वाटचाल सुरू झाली. महाराष्ट्र शासनानं 5व्या चित्रपट महोत्सवात usha chavan यांना सवाल माझा ऐका या चित्रपटासाठी उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून पारितोषिक देऊन गौरवलं होतं. पुण्याच्या आर्यन चित्रपटगृहात तर हा चित्रपट 70 आठवडे चालला होता.
केला इशारा जाता जाताच्या यशामुळे usha chavan यांना चित्रपटातून भराभर कामे मिळत गेली. खंडोबाची आण, मुक्काम पोस्ट ढेबेवाडी, अशी रंगली रात्र, कोर्टाची पायरी यासारखे अनेक चित्रपट त्यांनी केले. अभिनेत्री usha chavan नावारूपाला येत होत्या. याच काळात अजून एक लोककलावंत मराठी सिनेसृष्टीत पाय रोवू पाहत होता आणि ते कलाकार होते दादा कोंडके. 1970 साली दादा कोंडके सोंगाड्या चित्रपटाच्या निर्मितीच्या कामाला लागले होते. त्यांना त्यांच्या सिनेमासाठी एक अभिनेत्री हवी होती. त्यांनी ती भूमिका जयश्री गडकर यांना ऑफर केली होती. मात्र त्यांनी भूमिका करण्यास नकार दिला. एक दिवस सातारा बसस्टँडवर दादा यांनी usha chavan यांना पाहिलं. लवंगी मिरची कोल्हापूरची या लोकनाट्याच्या प्रयोगासाठी usha chavan Satara इथं निघाल्या होत्या. सातारा बसस्टँडवर उभ्या असताना दादा कोंडके देखील विच्छा माझी पुरी करा या लोकनाट्याच्या प्रयोगासाठी तिथं उतरले होते. स्टँडवर त्यांनी usha chavan यांना पाहिलं आणि सोंगाड्यासाठी उषा त्यांना योग्य असल्याचं जाणवलं. त्यांनी राम नगरकर यांच्याकडून usha chavan यांना काम करण्यासाठी गळ घातली. विच्छामुळे दादा कोंडके महाराष्ट्रभर लोकप्रिय झाले होते. दादांसोबत काम करायला सुरुवातीला उषा यांना भीती वाटली. मात्र नंतर खुद्द दादांनीच त्यांना समोरून जेव्हा विचारलं तेव्हा मात्र उषाताई नाही बोलू शकल्या नाहीत. आधीच चित्रपटातील अभिनयासाठी उषाताईंना जरी दाद मिळाली असली, पुरस्कार मिळाले असले तरी सोंगाड्यामुळे त्यांना लोकप्रियता मिळाली. सोंगाड्यामुळे महाराष्ट्राला दादा कोंडके आणि usha chavan अशी सुपरहिट जोडी मिळाली. सोंगाड्या हा सुवर्ण महोत्सवी चित्रपट ठरला. आपल्या विनोदी ढंगानं प्रेक्षकांना हसवणाऱ्या दादा कोंडके आणि अभिनेत्री usha chavan यांनी पुढे जाऊन अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. दादा कोंडकेंच्या चित्रपटातील हिरोईन म्हणजे usha chavan हे जणू न बदलणारं समीकरण. सोंगाड्या पाठोपाठ आला एकटा जीव सदाशिव. usha chavan यांनी त्यात सर्वोत्कृष्ट अभिनय आणि नृत्य केलं आहे. हा चित्रपटही सुवर्ण महोत्सवी ठरला. पांडू हवालदार, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, आली अंगावर, मुका घ्या मुका, पळवा पळवी, येऊ का घरात, सासरचं धोतर, वाजवू का हे दादा कोंडके आणि usha chavan या जोडीचे चित्रपट महाराष्ट्रभर गाजले. मात्र केवळ विनोदी भूमिकाच नाही तर गंभीर आणि संवेदनशील पात्र साकारून त्यांनी अभिनयाची ताकद देखील दाखवून दिली. लोकप्रिय अभिनेते गणपत पाटील यांच्याबरोबर सख्या सजना चित्रपटात काम करून चित्रपटात रूढ अर्थाने नायक नसतानाही चित्रपट गाजू शकतो हे usha chavan यांनी स्वतःच्या अभिनयाने आणि नृत्यकलेने दाखवून दिलं. निळू फुले यांच्याबरोबर सोनारानं टोचले कान आणि थापाड्या या चित्रपटातून त्यांनी आपले अभिनय कौशल्य सिद्ध केले. रानपाखरं चित्रपटात usha chavan यांच्या कसदार अभिनयाचं दर्शन घडलं होतं. या चित्रपटासाठी त्यांना मानसन्मानही मिळाले. शिवाय त्यांच्या भूमिकेचं कौतुक देखील झालं. मराठीसोबत हिंदी सिनेसृष्टीत त्यांनी आपल्या अभिनयाचा दणका वाजवला. शिर्डी के साईबाबा, तेरे मेरे बीच में, अंधेरी रात में, दिया तेरे हाथ में या हिंदी चित्रपटातही त्यांनी काम केलं. शिर्डी के साईबाबामधील सचिन पिळगावकर यांच्यासोबत चित्रित केलेलं शिवभोळा भंडारी हे गाणं तुफान गाजलं. केवळ मराठी हिंदी नाही तर तेलुगू चित्रपटातही त्यांनी भूमिका केल्या आहेत. त्यापैकी दुर्बिट्टा या कन्नड चित्रपटात त्या दक्षिणेतल्या सुपरस्टार अभिनेते राजकुमार यांच्यासोबत झळकल्या.
usha chavan या केवळ एक अभिनेत्री नसून एक उत्तम नर्तिका आणि गायिका देखील होत्या. त्यांच्या या कलेमुळे लोक त्यांना खूप खूप पसंत करत होते. त्यांनी अनेक चित्रपटांना आपला आवाज दिला आहे. त्यातीलच एक म्हणजे मुक्काम पोस्ट ढेबेवाडी. यामधील हिरव्या माडीचा जिना अवघड हे त्यांनी गायलेलं गाणं तुफान गाजलं होतं. अभिनय करता करता त्यांनी निर्मिती आणि दिग्दर्शन क्षेत्रात देखील आपला हात आजमावून पाहिला. अभिनय चित्र या फिल्म प्रोडक्शनच्या माध्यमातून त्यांनी 1990 साली गौराचा नवरा आणि 1993 साली धरपकड या मराठी चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन केलं होतं. मात्र बॉक्स ऑफिसवर हे चित्रपट फारसे यश मिळवू शकले नाहीत. usha chavan यांनी आजवर अनेक चित्रपट केले आहेत. 100हून अधिक चित्रपटात त्यांनी अभिनय केला आहे. त्यापैकी 80-90 चित्रपट गोल्डन किंवा सिल्वर जुबली आहेत. केला इशारा जाता जाता, बोट लावीन तिथं गुदगुल्या आणि चोरावर मोर या चित्रपटांसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाची पारितोषिके मिळाली आहेत. शिवाय ना मोठं लक्षण कोठं आणि रानपाखरे या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार देखील मिळाला. 1998 मध्ये दादा कोंडके यांनी लिहिलेल्या एकटा जीव या आत्मचरित्रात usha chavan यांच्याबद्दल लिहिल्या गेलेल्या मजकुरावरून प्रचंड गदारोळ माजला. या पुस्तकात दादा कोंडकेंनी usha chavan यांच्यावर अनेक आरोप केले होते. usha chavan dada kondke यांचं प्रेम प्रकरण, शिवाय उषा यांनी दादांकडे मागितलेली प्रॉपर्टी अशा अनेक घटनांचा उल्लेख या पुस्तकात केला गेला होता. मात्र usha chavan यांनी हे सर्व खोटं असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी या पुस्तकाच्या लेखिकेच्या विरोधात कोर्टात लढा देखील लढला. दादा कोंडके यांना आपल्याशी लग्नही करायचं होतं, पण मी नकार दिल्यामुळे सूड घेण्यासाठी बायोग्राफीमध्ये माझ्याविषयी अनेक वाईट गोष्टी लिहिल्या, असा खुलासा उषा यांनी एका ब्लॉगच्या माध्यमातून केला होता. उषाताई यांचं लग्न दत्तात्रय कडू देशमुख यांच्याशी झालं होतं. ते पुण्यातील जमीनदार होते आणि 26 एकरपेक्षा जास्त जमिनीचे मालक होते. या जोडप्यास एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे हृदयनाथ कडू देशमुख. कुटुंबात त्यांचा मुलगा हृदयनाथ, सून आणि रोहित आणि रोहन असे दोन नातू आहेत. त्यांचा मुलगा हृदयनाथ उद्योजक असून एका बांधकाम फर्मचा मालक आहे. usha chavan सध्या अभिनयात सक्रिय नसल्या तरी त्या यूट्यूबच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात असतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि usha chavan यांचे कोणते चित्रपट तुम्हाला पाहायला आजही आवडतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.